छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते कोरटकर आणि सोलापूरकर हे कसे हे कसे मोकटकर असो का कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोराडकरांचा आणि कोरडकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आझमीचा आता निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आदमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आदमीवर कारवाई झाली पाहिजे अबू जेल जेलमध्ये का टाकलं नाही ग सभापती मोदय जेलमध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावरती वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोलत त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात्कार होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तरायचं जवाहरलाल नेहरूंनी उत्तर जवाहरलाल नेहरू डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था थाळे